नमस्कार, टाइम विथ रुपामध्ये मी रुपाली सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. बऱ्याच कमेंट्स आल्या होत्या की कांदा लसूण न वापरता एखादी भाजी दाखवा. तर आपल्या चॅनलवरती बऱ्याच अशा भाज्या अवेलेबल आहेत, पण मी आज ही भाजी दाखवतेय. यामध्ये मी फ्लॉवर आणि बटाटा याचा वापर केलेला आहे. तर ही अतिशय टेस्टला भन्नाट अशी भाजी लागते. फ्लॉवर ज्यांना आवडत नसेल त्यांनी या पद्धतीने एकदा बनवून बघा, नक्की तुम्हाला ही भाजी आवडणार आहे. सगळ्यात आधी फ्लॉवर जो आहे तो साफ करून घ्यायचा आहे आणि नंतर तो कट करायचा आहे. बऱ्याचदा यामध्ये बारीक किडे असतात, ते आपल्याला नीट व्यवस्थित साफ करून घ्यायचे आहे. कट केलेला फ्लॉवर मी पाण्यामध्ये एका बाउलमध्ये ठेवतीये. इथे पा-, पातेल्यामध्ये पाणी घेतले, त्यामध्ये थोडंसं मीठ घातलंय आणि गरम या पाण्यामध्ये आपल्याला इथे फ्लॉवर ॲड करायचा आहे. मध्यम आचेवरती पाच ते सात मिनिटं आपण इथं फ्लॉवर जो आहे तो, अ, पाण्यामध्ये उकळू देणार आहोत. दुसरीकडे मी दोन बटाटे घेतले, त्याची सालं काढून घेते आणि त्याच्या फोडी आपण करून घेतोय. मध्यम आकाराच्या फोडी आपण केल्यात आणि त्या काळ्या पडू नये म्हणून पाण्यामध्ये आपण त्या बाउलमध्ये ठेवतोय. तुम्हाला दिसते पाच ते सात मिनिटांमध्ये, अ, छान या पाण्याला उकळी आलेली आहे. इथे आपण गॅसची फ्लेम आता बंद करूया. खलबत्त्यामध्ये मी इथं एक मिरची घेतली आणि आलं घेतलेलं आहे. तर आवडीनुसार तुम्ही इथं मिरचीचं प्रमाण ठरवायचे. तर मी अगदी कमी तिखट ही भाजी बनवते म्हणून एकाच मिरचीचा वापर केलाय. इथे छान आपण फ्रेश असं हे छोटंसं वाटण बनवून घेतलं, एक अर्धा चमचा जरी वाटण असेल, मिक्सरमधनं तुम्ही बारीक करून घेतलं तरी चालेल. या ठिकाणी मी लसणाचा अजिबात वापर केलेला नाहीये. आता इथे वाटीमध्ये मी तीन ते चार चमचे ताजं दही घेतलंय, अर्धा चमचा हळद, एक चमचाभर धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड आणि एक चमचा आपण लाल तिखटाचा वापर करतोय. परत एकदा तिखटाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार ठरवायचंय. हे सगळे मसाले दह्यामध्ये व्यवस्थित एकत्र करून घ्यायचेत, हलवून घ्यायचेत. आता ही जी पेस्ट आहे ती आपण बाजूला ठेवूया. एक, अ, टोमॅटो जो आहे लालबुंद मोठ्या साईजचा तो आपण बारीक चिरून घेतलाय. इथे फ्लॉवर चांगला आपला शिजलेला आहे, तो चाळणीवरती आपल्याला काढून घ्यायचा आहे, कारण पाणी अजिबात नकोय यामध्ये. आता भाजीला सुरुवात करूया. कढईमध्ये मी तेल काढून घेतलंय. या तेलामध्ये आपल्याला फ्लॉवर ॲड करायचा आहे. अगदी एक ते दोन मिनिटच फक्त फ्लॉवर जो आहे तो आपल्याला तेलामधनं परतून घ्यायचा आहे आणि लगेचच तो एका ताटामध्ये आपण काढून घेऊया. आणि उरलेलं जे थोडंसं तेल असतं त्यामध्येच आपल्याला बटाटा जो आहे तोही असा तेलामधनं फ्राय करायचा आहे. तर तेल जर अगदीच कमी वाटत असेल तर थोडंसं तेल तुम्ही इथे ॲड करू शकता. तेलामध्ये बटाटे जे आहेत त्याचा रंग चेंज होईपर्यंत आपण इथं छान ते परतवून घेतलेले आहेत. आता तेही एका ताटामध्ये परत काढून घेऊया. खरपूसपणा इथं मस्त बटाट्याला आलाय. आता भाजी फोडणी आपण, अ, देऊया. थोडंसं तेल मी परत इथं ॲड केलंय, मोहरी घातली आहे, जिरं घातलेलं आहे आणि थोडे मेथीचे दाणे पण वापरलेत. इथे हिंग घालतीये आणि जे वाटण केले आपण मिरची आणि आल्याचं ते आपण इथं चांगलं परतून घेऊया. साधारण दोन ते तीन मिनिटं मी हे वाटण जे आहे ते चांगलं परतून घेतलंय.
यामध्ये तुम्ही कढीपत्ता पण ॲड करू शकता, पण मी तमालपत्र वापरले. एकदा तमालपत्र वापरून बघा, खूप छान असा मस्त स्वाद येतो. आणि आपण एक मोठा टोमॅटो घेतलाय लालबुंद. हा टोमॅटो जो आहे तो आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे, कारण आपण इथे लसूण किंवा कांदा वापरलेला नाहीये. तर फोडणीला एक चांगली टेस्ट येण्यासाठी आणि फोडणी करपू नये म्हणून आपण इथे टोमॅटोचा वापर करतो. टोमॅटो चांगला शिजला जावा किंवा छान मर्ज व्हावा म्हणून इथे मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि काश्मीरी मिर्च मी वापरली म्हणजे भाजीला छान रंगही येणार आहे. आता या ठिकाणी मी गॅसची फ्लेम बंद करते, कारण आपल्याला दही जे आहे किंवा दह्याची जी पेस्ट आपण बनवली आहे ज्याच्यामध्ये मसाले ॲड केलेत ती पूर्ण आपल्याला इथं घालायची, दही फाटू नये म्हणून मी गॅसची फ्लेम बंद केली आहे. आणि पेस्ट घातली आणि पेस्टच्याच वाटीमध्ये परत दोन तीन चमचे पाणी घेऊन तेही यामध्ये ॲड केलंय. पाणी घातल्यामुळे बटाटे जर नीट शिजले नसतील तर ते या पाण्यामध्ये व्यवस्थित शिजले जातील. इथे पेस्ट व्यवस्थित हलवून घेतली मसाल्यामध्ये आणि मग मी गॅसची फ्लेम परत चालू केलेली आहे. लो फ्लेमवरती आपण इथं गॅसची फ्लेम ठेवून यामध्ये फ्लॉवर आणि बटाटा जो आहे तो आपण इथं ॲड करतो आहोत. आता फ्लॉवर बटाटा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि नंतर झाकण ठेवून आपल्याला ही भाजी जी आहे ती शिजवून घ्यायची आहे. पाण्याचं प्रमाण तुम्हाला कमी वाटत असेल तर थोडंसं पाणी तुम्ही इथं नक्कीच वाढवू शकता. झाकण ठेवलं की ही जी भाजी आहे ती शिजायला अगदी पाच ते सात मिनिटं लागतात, जास्त वेळ लागत नाही आणि जास्त ओव्हरकुक आपल्याला ही भाजी शिजवायची नाहीये. अगदी चार ते पाच मिनिटांनंतर भाजी चेक केली तर मस्त भाजी आपली तयार झाली, बटाटा चांगला शिजलाय. त्यानंतर मी गरम मसाला घालते, सगळ्यात शेवटी कसुरी मेथी थोडीशी वापरली आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे फ्लॉवर बटाटा ही भाजी आपली तयार झालेली आहे. एकदम रेस्टॉरंट स्टाईलमध्ये आपण ही भाजी बनवलेली आहे. अगदी छान पद्धत आहे. रोटी, नान, छानसं वरण भात यासोबत ही तुम्ही नक्की सर्व करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जवळच्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूया परत अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.